चालवताना आपण शूट करू शकतो ना.
हं.
असं आहे, तिथून लांबसून काय घ्यायचं असेल म्हणजे असं रस्त्याच्या इथून मग घेऊ शकतो ड्रोन बिन घेऊन.
तर हे सुंदर माझ्या बहिणीचं घर आहे. प्रियगंधा विनायक कांबळी यांची ही सुंदर काजू कलमाची बाग. बघा, एवढ्या छोट्याशा जागेमध्ये ह्यांनी एक सुंदर असं काजूची बाग बनवली आहे. हापूस आंब्याची सुद्धा बाग आहे. खूप सुंदर तुम्ही बघू शकताय. त्याच पद्धतीने त्यांनी एक सुंदर असं छोटंसं टुमदार घरसुद्धा बनवलं आहे. काही नारळाची झाडंसुद्धा इथे लावली आहेत आणि त्यांनी मस्तपैकी वाटतंय सगळं. हापूसची झाडं आहेत, घरसुद्धा सुंदर आहे. काजूची झाडं दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात एकदम हवेशीर, खूप बरं वाटतं, आनंद वाटतो या गोष्टीचा गावाकडे राहून सुद्धा. हे बघा, हे रतांब्याचं झाड आहे, ज्याला ज्याच्यापासून आगळ, कोकम सरबत, कोकम बनवले जातात. ते रतांब्याचं झाड आहे. पुढे हे काजूचं झाड आहे. काजूचा जो हंगाम आहे तो ओसरला आहे, त्यामुळे वरती काजू लागलेल्या दिसत नाहीत तशा. खूप सुंदर असं आहे. त्याशिवाय ते हे हापूसची झाड आहेत. हापूसचा हंगामसुद्धा म्हणजे एक एक दोन वेळाचे हापूस काढून घेऊन गेलेले आहेत, त्यामुळे हापूसच्या झाडाला सुद्धा हापूस तसे दिसत नाहीत म्हणायसारखे. बाकी इथं तुम्हाला दिसेल हे छोटेसे हापूसचे आंबे आहेत. हे छोटंसं झाड आहे हापूसचं. बरं, इथे काजूची पण हे बघा झाडं, खूप सुंदर अशी त्यांनी बाग बनवलेली आहे. ही काजूचं बघा पडलेले बोंड दिसत आहेत, काजू लागलेले आहे बघा, खूप सुंदर अशी आहे. हे बघा काजू लागलेले आहेत, खूप छान वाटतं ते आणि खूप प्रेरणा घेण्यासारखे आहे. दोन्ही उभयतांकडून, म्हणजे विनायक कांबळी आणि प्रियगंधा कांबळी, त्यांची दोन मुलं विश्वराज आणि बापू, खूप छान पद्धतीने त्यांना साथ देत आहेत. इथे हे की पेरूचं झाडसुद्धा लावलं आहे त्यांनी, खूप सुंदर वाटतं ते. आणि एकदम म्हणजे डोंगरावरती आहे तसं बघायला गेलं तर. कुंभवडे गाव खा खाली राहिला आणि गंभीरेश्वर मंदिराच्याच अगदी नजीकच पुढे टेलिव्हिजन आहे. टेलिव्हिजनच्या अगदी जवळ त्यांनी ही एक छोटेसं एक चार पाच एकरमध्ये त्यांनी ही बाग बनवली आहे. आणि ज्यावेळी म्हणजे आजपासून दहा वर्ष मागे बघायला गेलात तर इथे फक्त ओसाड त्यांची ती जमीन होती आणि ह्या ओसाड जमिनीला त्यांनी एक सुंदर असं रूप दिलं आहे बघा ना. सुंदर गोजिरं साजिरं त्यांना नटवलं आहे अगदी झाडाझुडपाणी. खूप सुंदर वाटतं. म्हणजे अशा आमच्या ताईकडून, भाऊजींकडून प्रेरणा घेण्यासारखे. मी त्यांना बहीण, तिला बहीण मानतो, त्यांना भाऊजी म्हणतो. खूप सुंदर वाटतं. म्हणजे असं गावाकडे राहून ही आज व्यक्ती उद्योजक आहे, एक व्यावसायिक आहे. आणि त्याच पद्धतीने बघा खूप सुंदर एक हापूस, एक हापूस आंबा पडलेला भेटला आहे मला. आणि हा झाडावरून पडला आहे, झाडावरती पिकून पडला आहे पूर्ण. तर खूप सुंदर बघा इथे ह्या हापूसला काही हापूस, छोटंसं झाड आहे पण ते हापूस लागलेले आहेत थोडेसे. खूप छान वाटतंय बघा, हापूस लागलेले आहेत. इथे हे एक हापूस आंबा मला पडलेला भेटला आहे आणि छान वाटतं एकंदरीत. खूप दिवसापासूनची इच्छा होती बहिणीकडे यायची आणि आज आलेलो आहे. त्याच पद्धतीने इथं सुद्धा एक मला वाटतं I think हे कोतापुरी आंब्याचं असेल. हे झाड आहे, मोठासा एक आंबा त्याला लागलेला आहे. मला वाटतं इथं तर तो आंबा तुम्हाला पाहायला मिळेल. हा बघा खूप सुंदर आहे, बरं वाटलं एकंदर फिरून. एक पंधरा वीस मिनटं आपल्याला इथे फिरायला लागतील. त्याच पद्धतीने इथे बहिणीने भाऊजीने कोंबडेसुद्धा पाळले आहेत बघा. किती कोंबडे आहेत, गावठी कोंबड्यासारखे दिसतात, इंग्लिश कोंबडी असतील असतं. जास्वंदीचं बघा झाड, जास्वंदीच्या झाडाला खूप सुंदर असं जास्वंदीचं फूल आलं आहे. काही रोपटीसुद्धा होय, खूप सुंदर असं बनवले ही भाऊजीने आणि आमच्या ताईने बाग. दहा वर्षापूर्वी इथे काहीच नव्हतं आणि आज एक सुंदर बघा एका काजूची बोंड आहेत, काजू लागलेले आहेत तिला. छोटेसे काजूचं झाड आहे पण सुंदर. इथं एक बाजूला हे निंबूचं झाड आहे, निंबूचं झाड आहे. मला वाटतं निंबूचा हंगाम संपला असेल त्यामुळे निंबू लागलेले दिसत नाहीत, पण खूप सुंदर बघा हे काजू निंबूचं झाड आहे. हे बाबा आहेत सासरे, या ताईचे बाबा. इथे एक नारळीचं छोटंसं झाड आहे. हे शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, त्याला शेगलं आमच्याकडे शेगूड म्हणतात. शेगलाची भाजी, पाल्याची भाजी केली जाते शेगलाच्या. खूप सुंदर बनवलं हे. कोंबडी आहेत सेवकी.
मशीन इकडे ठेवली ना मशीन? हा, येस येस.
काय माहिती मला नाही माहिती.
चप्पल चालेल? चप्पल.
जावा जावा.
येस येस ही मशीन आहे, कॅशू मशीन. आणि हा आमचा डॉल्बी आहे, बघतोय तो, ओळखतोय आपल्याला. हे छोटंसं टुमदार डबल माळ्याचं घर बनवलं आहे बहिणीने. हा आमचा बापू आहे. बघा, खूप सुंदर भाची आले बहिणी मावशीला भेटायला. खूप सुंदर घर बनवलंय बघा.